नमस्कार मैत्रिणींनो, बऱ्याचशा महिलांना असा प्रश्न पडत असतो की जर आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचं आहे तर आपल्याला माप नेमकं कुठले घ्यायला पाहिजे. तर आज मी तुमचे हे प्रश्नाचं सोल्युशन घेऊन आलेले आहे. तुम्हाला माप कुठले घ्यायला पाहिजे हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर माप आपण कसे घेणार आहोत ते अगोदर बघूयात, पण त्या अगोदर आपल्या मापांमध्ये कुठले कुठले पॉइंट्स असले पाहिजेत हे आपण नोट डाऊन करून घेणार आहोत. यामध्ये सगळ्यात अगोदर आपण घेणार आहोत शोल्डर, त्यानंतर फ्रंट क्रॉस, बॅक क्रॉस, त्यानंतर घेणार आहोत मागचा गळा, पुढचा गळा, पाच आपले मेजरमेंट झाले. त्यानंतर आपण घेणार आहोत ॲपेक्स पॉइंट आणि ब्लाऊजची उंची, नंतर अपर बस्ट, बस्ट साईज आणि वेस्ट साईज. यानंतर आपल्याला घ्यायचं आहे आर्म होल. राऊंड शेपमध्ये आपण मोंढा मोजणार आहोत. आर्म होल आणि मोंढा एकच आहे, ठीक आहे. तर ब्लाऊजचं माप जे आहे ते फुल बॉडीवरून आपण कसं घेणार आहोत ते आज आपण येथे शिकणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर. शोल्डर आपण ह्या पॉइंटपासून ह्या पॉइंटपर्यंत घेणार आहोत, म्हणजे इथून ते इथपर्यंत असं आपण इथे शोल्डर घेणार आहोत. तर शोल्डर आपल्याला बॅक साईडने मोजायचं आहे, फ्रंट साईडने नाही, बॅक साईडने. कधी पण शोल्डर मोजत असताना बॅक साईडने आपल्याला मोजायचं आहे. तर बॅक साईडने आपण आता माप घेणार आहोत शोल्डरचं. शोल्डरचं माप आपण इथून ते इथपर्यंतच घेणार आहोत, ठीक आहे. मी बॅक साईडलाच घेणार आहे. शोल्डरचं माप नेहमी बॅक पार्टनेच घ्यायचं असतं, बॅक साईडने, फ्रंट साईडने नाही. आता घेऊया, इथून घ्यायचं आहे आपल्याला, इथून ते इथपर्यंत आपण मोजणार आहोत. शोल्डरचं जे पूर्ण माप येतं, आता ही डमी आहे, डमीचं पूर्ण माप येतं शोल्डरचं साडे चौदा इंच. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे बॅक क्रॉस. आता बघा, बऱ्याचशा लेडीज काय करतात, त्यांना मोंढ्यामध्ये घोळ पडत असतो. त्याचं कारण काय आहे, ते प्रॉपर मेजरमेंट घेत नाही. तर आपण इथे बॅक क्रॉस मोजणार मोजणार आहोत. तर बॅक क्रॉस आपलं कुठून घेणार आहोत आपण, ह्या पॉइंटपासून, ह्या पॉइंटपासून इथून ते इथपर्यंत आपण बॅक क्रॉस घेणार आहोत. सरळ स्टेप ठेवायचा आहे आणि मग आपल्याला इथे बॅक क्रॉसचं माप घ्यायचं आहे. यानंतर आपण मागच्या गळ्याची उंची घेणार आहोत. तर मागच्या गळ्याची उंची घेत असताना आपल्याला काय करायचं, हे जे शोल्डर आहे शोल्डरच्या मिड पॉइंटला म्हणजे शोल्डरच्या मध्यभागी आपण इथे टेप ठेवणार आहोत आणि मग आपण इथे मागच्या गळ्याची उंची घेणार आहोत. तर मागच्या जो गळ्याची उंची येणार आहे माझी दहा इंच. तिरकस असा टेप ठेवायचा आहे, इथे मिड पॉइंटला टेप ठेवून इथे तिरकस टेप ठेवायचा. आपल्याला जेवढी उंची हवी आहे तेवढी आपण घेऊ शकतो. तर इथे उंची येणार आहे दहा इंच. यानंतर आता आपण पुढे जाऊया.
आता मी फ्रंट साईडला माप कसं घ्यायचंय ते सांगणार आहे. तर फ्रंट साईडला माप घेताना आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर घ्यायचं आहे front cross. Front cross, back cross आणि फ्रंट क्रॉस हे दोन माप आपले घेणं फार जरुरी आहे, ज्यामुळे आपल्या मोंढ्यामध्ये घोळ पडणार नाही. ठीक आहे, तर बघा आता हे फ्रंट क्रॉस इथून ते इथपर्यंत हे असं मी मोजणार आहे. हे माझं आलेलं आहे साडेतेरा. आता ही डमी आहे, आपण जेव्हा आपलं स्वतःचं माप घेतो तेव्हा आपलं माप दोन्ही बाजूला वेगवेगळं येतं. आता आपण आपलं स्वतःचं माप घेत असताना बॅक क्रॉस आपण नाही घेऊ शकत, तर आपल्याला काय करायचं आहे, फ्रंट क्रॉस जेवढा येणार आहे त्याच्यामध्ये एक इंच प्लस करायचं आहे जेव्हा आपण स्वतःचं माप घेणार आहोत तेव्हा. ठीक आहे, आता पुढे नेक्स्ट जाऊया. आता इथे आपल्याला घ्यायचं आहे ॲपेक्स पॉइंट. तर ॲपेक्स पॉइंट घेत असताना आपल्याला काय करायचंय, शोल्डरच्या मिड पॉइंटला पुन्हा आपल्याला टेप ठेवायचं. ॲपेक्स पॉइंट ॲपेक्स पॉइंट घेत असताना आपल्याला काय करायचंय, शोल्डरच्या मिड पॉइंटला आपण टेप ठेवणार आहोत. हे जे शोल्डर आहे याच्या एकदम मध्यभागी आपण टेप ठेवणार आहोत. मिड पॉइंटला असा टेप ठेवून इथे आपण ॲपेक्स पॉइंटची उंची मोजणार आहोत. आता बघा प्रत्येकाचं ॲपेक्स पॉइंटचं माप जे आहे हे वेगवेगळं येणार आहे. ठीक आहे, इथे डमीचं माप मी घेत आहे तर इथे डमीचं माप येत आहे दहा इंच. यानंतर याची उंची आपण मोजणार आहोत, तर उंची माझी येणार आहे इथे साडे चौदा इंच. आता उंची मोजत असताना आपल्याला काय करायचं आहे, तर हे अशा पद्धतीने इथे राऊंड शेपमध्ये असं आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि मग इथे आपण इथे उंची मोजायची. इथून शोल्डरच्या मिड पॉइंट पासून आपण टेप पकडला आणि ॲपेक्स पॉइंटचं माप घेतलंय दहा इंच. यानंतर आपल्याला उंची मोजायची आहे. उंची नेहमी आपल्याला फ्रंट साईडनेच मोजायची आहे, बॅक साईडने नाही. फ्रंट पार्टलाच आपण उंची मोजणार आहोत, कारण की जो कर्वचा शेप शेप असतो आपला फ्रंट पार्टचा, बघा हा जो आहे कर्वचा शेप शेप असतो, बरोबर. तर त्यामुळे आपल्याला फ्रंट पार्टनेच आपल्याला इथे उंची मोजायची आहे. इथे उंची येणार आहे माझी साडे चौदा इंच. आता यानंतर आपल्याला माप घ्यायचं आहे ते म्हणजे मोंढ्याचं. राऊंड शेपमध्ये मोंढा मो घेणार आहोत आपण. तर प्रत्येकाने मोंढ्याचं माप असंच घ्यायचं आहे. इथे आपण राऊंड शेपमध्ये इथे मोंढ्याचं माप घेणार आहोत. असा टेप ठेवायचा, इथे किनारीला टेप ठेवायचा आणि त्यानंतर इथून हा असा असा आपण घेणार आहोत. डमीचा एवढा प्रॉपर येणार नाहीये, त्यामुळे मी माझा मोंढ्याचं माप कसं घ्यायचं ते करून दाखवणार आहे तुम्हाला. तर मोंढ्याचं माप घेत असताना आपल्याला काय करायचं आहे, बघा इथे असा टेप ठेवायचा असा फ्रंट साईडने आणि मग इथून आपल्याला असा इथे आपलं मोंड्याचं माप घ्यायचं आहे. जे काय येईल ते तुमचं मोंड्याचं माप येणार आहे राऊंड शेपमध्ये. यानंतर पुढे घ्यायचं आहे इकडचा आपण डावा आणि उजवा दोन्ही बाजूचं मोंड्याचं माप आपल्याला इथे घ्यायचं आहे. बघा दोन्ही बाजूचं माझं सोळा इंच येते सेम सेम, इकडचं पण सोळा आलेलं आहे आणि यानंतर इकडचं पण सोळा आलेलं आहे. ओके, आता नेक्स्ट आता पुढचं माप घेऊयात. मोंड्याचं माप तर आपलं झालंय, ॲपेक्स पॉईंट झालंय, उंची झालेली आहे. आता आपलं मेन मा-, माप घ्यायचं आहे ते म्हणजे अपर बस्ट. अपर बस्ट आपण इथून घेणार आहोत. फ्रंट पार्टचा इथला वरचा जो पोर्शन आहे हा आहे आपला अपर बस्ट. अपर बस्ट आपला इथे आला. त्यानंतर घ्यायचा आहे आपल्याला बस्ट साईज. बस्ट साईज घेताना आपल्याला काय करायचं आहे, इथून ह्या डमीवरून आपण माप घेणार आहोत. प्रॉपर असं डमीवरून माप घ्यायचं आहे बस्ट साईजचं. तर माझं डमीवरून माप येतंय बस्ट साईजचं सदोतीस इंच. ठीक आहे. यानंतर आपल्याला घ्यायचं आहे वेस्ट. जिथे आपल्या ब्लाऊजची उंची आली आहे तिथे आपण कमर घेर घेणार आहोत, त्याला वेस्ट म्हणतात. इथे माझं वेस्ट येतंय साडेतीस इंच, म्हणजे तीस आणि अर्धा. ओके, आता हे झालं आपलं मेजरमेंट ब्लाऊजचं. यानंतर आपल्याला घ्यायचं आहे बाहीचं मेजरमेंट. तर बाहीचं मेजरमेंट घेताना आपल्याला काय करायचं आहे, बाहीची उंची घ्यायची आहे, त्यानंतर मोंडा घ्यायचा आहे, त्यानंतर बायसेप्स घ्यायचा आहे आणि दंडघेर घ्यायचे. ठीक आहे, आता डमीला आपल्या बाही नाही आहे, त्याच्यामुळे मी माझ्या बाहीवरून तुम्हाला माप घेऊन दाखवणार आहे, माझ्या अंगावरून की किती माप घेणार आहोत आपण. तर चला इथून आपण असं सुरुवात करणार आहोत. तर बघा इथे मी उंची घ्यायला सुरुवात करणार आहे. माझी बाहीची उंची येणार आहे. टेप असा पकडायचा, दुसऱ्या हातात असा पकडायचा आणि वरती असा पकडायचा. माझी बाहीची उंची येते साडेनऊ इंच. स्वतःचं माप कसं काढायचं हे पण आपण इथे शिकणार आहोत. साडेनऊ इंच माझ्या बाहीची उंची येते. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला बायसेप्स. तर बायसेप्स आपल्याला हे अशा पद्धतीने घ्यायचे. तेरा इंच माझं बायसेप्सचं माप येतंय. यानंतर माप येणार आहे आपलं ते म्हणजे दंडघेर. तर दंडघेर आपला इथे येणार आहे.
जिथे आपलं बाहीची उंची आलेली आहे तिथे आपण दंडघेर घेणार आहोत. तर इथे माझा दंडघेर येणार आहे साडे अकरा. फिटिंगमध्ये मी दंडघेर घेतलेला आहे साडे अकरा इंच. आणि आर्म होलचं जे माप आहे म्हणजे मोंढ्याचं जे माप आहे ते आपण बॉडीमध्ये बघितलं होतं, तर तशा पद्धतीने आपल्याला इथे मोंढ्याचं माप काढायचं आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण सर्वजण येथे शिकलो आहोत की ब्लाऊजचं माप घेताना अंगावरून माप कसं घ्यायचं आहे ते. तर अजून तुम्हाला काही काही गोष्टी नवीन शिकायच्या असतील, काही अजून पॉईंट असतील तुमच्याकडे ज्यावरती मी व्हिडिओ बनवावे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकताय, त्या टॉपिकवरती आपले व्हिडिओ बनव बनवले जातील. ठीक आहे, तर मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि व्हिडिओ शेअर पण करायचा आहे. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.